Nashik मध्ये केवळ 1200 रुपयांसाठी 16 वर्षीय मुलानं जीव गमावला. गेममध्ये पैसे हरल्यानं या मुलानं आत्महत्या केली. आईच्या नावानेच अकाउंट बनवलेलं होतं. सम्राट भालेराव असं या मुलाचं नाव आहे. गेममध्ये तो पैसे हरला आणि त्यामुळे त्यानं गळफास घेत आत्महत्या केली. सम्राटनं आत्महत्या केल्यामुळे आता कुटुंबामध्ये मोठी शोककळा पसरलेली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. किरण, नेमकं काय या संदर्भात आणखी खुलासा पोलिसांकडून करण्यात आलेला आहे? कारण अत्यंत दुःखद बाब म्हणावी लागेल. अवघा 16 वर्षाचा मुलगा होता, मात्र आत्महत्या केली आहे.
रिद्धी, खरं तर उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडलेली आहे आणि ज्यामध्ये 16 वर्षीय युवकानं आत्महत्या केलेली आहे. त्यांना आपल्या आईच्या नावानं अकाउंट बनवलेलं होतं, त्या माध्यमातून तो विविध गेम खेळत होता आणि त्यापैकीच एका गेममध्ये तो 1200 रुपये हरला होता. या कारणावरनं त्यानं आत्महत्या केलेली आहे. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केलेली आहे. मात्र या सगळ्या दरम्यान पुढील तपास करत असताना त्याचा मोबाईल ताब्यात घेतलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या सगळ्या दरम्यान त्यानं कोणते कोणते गेम आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेले होते, त्याशिवाय कोणत्या गेममध्ये तो पैसे हरलेला आहेत आणि या सगळ्या अनुषंगाने पुढील तपास जो आहे तो उपनगर पोलिसांकडून केला जाणार आहे. मात्र यामध्ये कुटुंबातील एकुलता एक मुलगा यामध्ये त्याचा आत्महत्येच्या निमित्तानं मृत्यू होतो, त्यामुळे संपूर्ण कुटुंबावर शोककळा पसरलेली आहे. शिक्षण घेत असलेल्या मुलानं ऑनलाईन गेमच्या नादाला लागून आपला जीव गमावलेला आहे, त्यामुळे सर्वत्र या घटनेची हळहळ व्यक्त केली जाते. रिद्धी,
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.